छत्रपती शिवाजी महाराज की. कसा आवाज हा मुंबईपर्यंत जाणार आपला? देवाभाऊला आवाज पोचवायचा ना. छत्रपती शिवाजी महाराज की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. वैजापूर नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमचे मित्र दिनेश परदेशी व राष्ट्रवादीचे सर्व नगरसेवकांच्या प्रचारार्थ आज आयोजित केलेल्या भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष, एक कर्तबदक्ष मंत्री म्हणून ज्यांनी मागचे 10 वर्ष काम केलं असे रवींद्र चव्हाण साहेब यांच्या जाहीर सभेला उपस्थित भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, तसेच व्यासपीठावर उपस्थित आत्ताच ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असे माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब, तसंच माझे विधिमंडळातील सहकारी आमदार विक्रांत पाटीलजी, आपल्या सर्वांचे लाडके जिल्हाध्यक्ष संजय खंबायतेजी, तसंच आपल्या सर्वांचे लाडके नगराध्यक्षाचे उमेदवार आदरणीय दिनेश परदेशीजी, व्यासपीठावर उपस्थित बाळू संचेतीजी, मोहन अहिरजी, माजी नगराध्यक्षा शिल्पाताई परदेशीजी, कल्याण नांगोडेजी, कैलाश पवार, दशरथ बनकर, दामोदर पारीख, तसेच उपस्थित सर्व बंधूंनो आणि माझ्या देवाभाऊंच्या लाडक्या भगिनींनो, आहेत का नाही? अरे हो तर म्हणा, मी पैसे थोडी मागायला तुम्हाला, पैसे येतात ना? हा, मग हात वरती करा. देवाभाऊच्या माझ्या सर्व लाडक्या भगिनींनो आणि उपस्थित बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये जर शिरायचं असेल मुंबईहून, नाशिकहून, कुठून आलं तर आपलं वैजापूर हे पहिलं प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वाराचा विकास व्हायला पाहिजे, हा आपल्या सगळ्यांचा संकल्प आहे. आणि दिनेश भाऊने आणि वहिनींनी दोघांनीही या शहराच्या विकासामध्ये अनेक योजना केल्या, अनेक कामं केली. मागच्या वेळेस थोडीसं हुकलं दिनेश भाऊ, 2.5 वर्षाच तुम्हाला मिळालं. कुठे गेले दिनेश भाऊ? हा म्हणजे नंतर बोलतो, गप्पा नंतर. दिनेश भाऊला पूर्ण संधी मिळाली नाही. नंतर जे सरकार निष्क्रिय सरकार होतं ते आलं, कोविड आला, म्हणून अनेक योजना त्यांनी जाहीर केलेल्या ते करू शकले नाही. पण मला खात्री आहे दिनेश भाऊ, अनेक लोक भाषणात म्हणतायत की हे खातं आमच्याकडे, ते खातं आमच्याकडे, त्या सगळ्यांना माहीत नाही. मी पण एक कॅबिनेट मंत्री आहे, साहेब पण एक कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत की ज्या सगळ्या योजना मंजूर होतात त्या कॅबिनेटमध्ये होतात आणि कॅबिनेट चालते मान्य मुख्यमंत्र्यांच्या आदेशावर, मान्य मुख्यमंत्र्यांच्या विचाराने. आणि त्यामुळे या शहराच्या विकासासाठी कुठल्याही प्रकारची निधी कमी पडणार नाही. दिनेश भाऊला तुम्ही निवडून द्या, सगळ्या नगरसेवकांना निवडून द्या. मी तुम्हाला शब्द देतो, कॅबिनेटमधून या शहरासाठी जो काही विकासासाठी निधी लागेल तो संपूर्ण निधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही एक कॅबिनेटमधला मंत्री, तुमचा सहकारी, तुमच्यातलाच एक मंत्री म्हणून मी तुम्हाला शब्द देतो की या शहराचा विकास करण्याकरता आम्ही आता काही लोक भाषण करतात, हे खातं आमचं ते का, अरे काळजी करू नका, या शहराचा विकास आजपर्यंत करत आलाय. देवाभाऊने मागे पाण्याच्या योजनेसाठी पैसे दिले होते, अनेक अशा योजना आहेत. रवींद्र चव्हाण साहेब ज्यावेळेस सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, हे आपल्या शहराला जे रिंग रोड सगळे कनेक्ट झालेत ते सगळे त्यांच्या माध्यमातूनच झालेले आहेत. मला आठवते शिऊर फाट्यावर साहेब एक मोठं उद्घाटन केलं होतं आपण, चंद्रकांत आपण चव्हाण साहेबांच्या. असे अनेक प्रकल्प आज देवेंद्रजींनी समृद्धी मार्ग आणला. आज वैजापूर समृद्धी मार्गाने सगळीकडे नागपूरला कनेक्टेड आहे, मुंबईला कनेक्टेड आहे, नाशिकला कनेक्टेड आहे. आज त्याच्यामुळे आपल्या इकडच्या बाजारपेठेला एक भाव आहे. आज केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार आहे, राज्यात देवेंद्रजींचं सरकार आहे आणि आपले रवींद्रजी आपल्या बरोबर आहेत. त्यामुळे या वैजापूरच्या विकासाला कुठल्याही प्रकारची कमतरता पडणार नाही. मी आपल्याला शब्द देतो की आपण दिनेश भाऊच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहा. 2 तारखेला कमळाचं बटन दाबून दिनेश भाऊंना निवडून द्या. खाली जिकडे कमळ आहे तिकडे कमळ आणि जिकडे नाही तिकडे घड्याळ असेल तर घड्याळ, पण कमळाला सगळ्यांनी मतदान करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो. जास्त वेळ.